अक्कलकोट वटवृक्ष मंदिरात समर्थांचा प्रकट दिन सोहळा भक्तिभावाने साजरा. पाळणा कार्यक्रम प्रसंगी समर्थांच्या नामघोषाने आसमंत दुमदुमला. हजारो स्वामी भक्त स्वामी चरणी नतमस्तक. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या अक्कलकोट श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान येथे बुधवारी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा लाखो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिभावाने व अपार श्रद्धेने पार पडला. स्वामी प्रकट दिन रोजी पहाटे पाच वाजता श्रींची काकड आरती मंदिराचे पुजारी मोहन महाराज यांच्या हस्ते समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. तत्पूर्वी श्री स्वामी समर्थांच्या एकशे सेहेचाळीसाव्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त सालाबादप्रमाणे पार पडणाऱ्या नगर प्रदक्षिणा प्रभात फेरीस आज स्वामी समर्थांच्या प्रकट दिनी पहाटे काकड आरतीपूर्वी सुरुवात झाली. काकड आरतीनंतर श्री स्वामी समर्थ सेवासार संघाच्या वतीने श्री स्वामी समर्थांना फळ व मिठाईचे छप्पन भोग नैवेद्य दाखविण्यात आले व नंतर हा नैवेद्य भाविकांना प्रसाद म्हणून वाटण्यात आला. यानंतर स्वामी भक्तांच्या गर्दीमुळे स्वामींचे दर्शन भाविकांना सुलभतेने होण्याकरिता सर्व स्वामी भक्तांना दुतर्फा रांगेतून दर्शनास सोडण्यात आले. सकाळी दहा ते बारा या वेळेत ज्योतिबा मंडपात देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे, प्रथमेश इंगळेच्या प्रमुख उपस्थितीत विश्वस्ता उज्ज्वलाताई सर देशमुख व स व सहकाऱ्यांचे सत्संग महिला भजनी मंडळाच्या वतीने भजन व नामस्मरण सोहळा. त्यानंतर हजारो स्वामी भक्तांच्या उपस्थितीत श्रींच्या पाळण्यातील मूर्तीवर गुलाल पुष्प वाहून पाळणा गीतानी श्रींचा पाळणा कार्यक्रम संपन्न झाला. यानंतर मंदिर समिती चेअरमन महेश इंगळे, अक्कलकोट संस्थानचे मालोजीराजे भोसले, राजासाहेब व प्रथमेश इंगळेंच्या हस्ते मोहन महाराज पुजारी, मंदार महाराज पुजारी यांच्या मूक आरतीचे श्रींची आरती संपन्न होऊन भजनगीत, पाळणा व आरतीने स्वामींचा जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावात संपन्न झाला. स्वामी प्रकट दिनानिमित्त आज वटवृक्ष मंदिरात देवस्थानच्या वतीने नैवेद्य आरतीनंतर सर्व स्वामी भक्तांना शिरा प्रसाद वाटप करण्यात आले. मंदिरात भाविकांच्या वतीने होणाऱ्या संकल्पित अन्नदानाच्या माध्यमातून दुपारी बारा ते तीन या वेळेत देवस्थानच्या मैंदर्गी गाणगापूर रोडवरील देवस्थानच्या भक्त निवास भोजन कक्ष येथे उपस्थित सर्व स्वामी भक्तांना स्वामी प्रसाद म्हणून देण्यात आला. सोलापूरचे स्वप्नील गायकवाड मित्र परिवार व श्री शैल म्हेत्रे मित्र परिवाराच्या वतीने स्वामी भक्तांना बुंदी लाडू प्रसाद व पाणी बाटल्याचे वाटप करण्यात आले.
स्वामी प्रकट दिनानिमित्त शिक्षण मंत्री दीपक केसरकर, माननीय आमदार सिद्धाराम म्हेत्रे, अक्कलकोट संस्थानचे मालो मालोजीराजे भोसले राजासाहेब, मातोश्री जयप्रभादेवी राजे भोसले व कुटुंबीय, माननीय आमदार रवी पाटील, अक्कलकोटचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, औरंगाबादचे उद्योजक राजसिंह दर्डा, पनवेलचे उद्योजक कपिल पाटील, अहमदनगरचे वैद्य जीवन कटारिया, पुण्याचे उद्योगपती प्रथमेश देशमुख आदी मान्यवरांसह हजारो स्वामी भक्तांनी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर देवस्थानच्या दक्षिण महाद्वारालगत असलेल्या मोकळ्या परिसरात भव्य कापडी मंडप उभारण्यात आले. ठिकठिकाणी पाणपोईची सोय करण्यात आली होती. त्यामुळे प्रचंड गर्दीमुळे सुद्धा भाविकांना मंडपामुळे उन्हाचा त्रास जाणवला नाही. भाविकांना सुरक्षितपणे दर्शन घेण्याकामी व प्रसंगानुरूप योग्य ते मार्गदर्शन करण्याकामी मंदिर समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासनासह मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, संपतराव शिंदे, दयानंद हिरेमठ, उज्ज्वलाताई सरदेशमुख, श्रीशैल गवंडी आदीसह मंदिर समितीचे अन्य कर्मचारी सेवेकऱ्यांनी परिश्रम घेतले. या प्रसंगी मोहन शिंदे, सोमलिंग कांबळे, बाळासाहेब घाटगे, अक्षय सरदेशमुख, श्रीपाद सरदेशमुख, रामचंद्र समाणे, प्रसाद सोनार, ज्ञानेश्वर भोसले, स्वामीनाथ लोणारी, संजय पवार, अमर पाटील, महादेव तेली, संजय पाठक, स्वामीनाथ मुमुडले, सागर गोंडाळ, गिरीश पवार, दीपक जरीपटके, रवी मलवे, सचिन पवार, श्रीकांत मलवे, सुरेखा तेली, कौशल्या जाजू, कृष्णाबाई घाटगे, पूजा साळुंके, सुवर्णा जाधव, कल्याणी पाटील, प्रेरणा कासेगावकर, सीमा देगावकर आदीसह असंख्य भाविक भक्त उपस्थित होते.
स्वामी.
नवती ते माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
वारे स्वामी राया भेट केव्हा देशी.
Number one Nirdhar news, Akkalkot.